नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी धुळे जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा कुसुंबा गावाजवळ मोठ्या प्रमाणात खड्डा पडल्याने गेल्या दहा महिन्यांपासून एका बाजूची वाहतूक बंद आहे यामुळे अनेक अपघात त्या ठिकाणी होत असल्याने कुसुंबा गावातील ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली एकीकडे एक महामार्गावर खड्डे दुसरीकडे कुसुंबा गावातून जाणारा जुना महामार्गावर एकेरी खड्डा नसताना त्या ठिकाणी पुन्हा डांबरीकरण सुरू आहे शासनाचा लाखो रुपयांचा पैसा या ठिकाणी वाया जात असल्याची खंत कुसुंबा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे कुसुंबा गावातून जाणारा जुना मुंबई आग्रा महामार्गावर एकही खड्डा नसताना महामार्ग प्राधिकरण विभागाने रस्ता डांबरीकरणाचं काम सुरू केलं आहे परंतु ज्या ठिकाणी रस्ता करायची गरज आहे त्या ठिकाणी केलं जात नाही त्यामुळे तात्काळ महामार्गावरील खड्डे बुजवा अन्यथा काम बंद पाडू असा इशारा कुसुंबा गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी यावेळी केला आहे आज केनेच्या मार्फत कुसुंबे गावातल्या रस्त्याची डाकटुलीचं कार काम सुरू आहे परंतु ज्या ठिकाणी अत्यंत गरज आहे त्या ठिकाणी हे काम सुरू होत नसून ज्या ठिकाणी कामाची गरज नाही आहे त्या ठिकाणी हे काम सुरू आहे तुम्ही काम बघू शकता एकदम चांगल्या सुस्थितीत असलेल्या रस्त्याला परत एकदा डाकटुली करायचं काम सुरू आहे आणि कुसुंबा मालेगाव रस्त्याजवळ आणि बायपासजवळ जिथं खड्डे आहेत आत्ता जवळपास सात ते आठ दिवसापूर्वी एक तरुणाचा आपला ते मृत्यू झाला कारण की तो रस्ता बंद असल्यामुळे तर त्या रस्त्याचं काम सुरू करण्यात यावं जी जे काम चांगल्या स्थितीत आहे त्याच कामावर दांबरीकरण करण्याचं काम हे सुरू आहे माझा या कामाच्या क्वालिटीकडे बघून एवढंच लक्षात येतं आहे की हा शासनाच्या पैशांचा दुरुपयोग होत आहे जिथे कामाची खरी गरज आहे जिथे खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्याचं काम हे प्रथमदर्शी होण्यात यावं अन्यथा हे काम आम्ही बंद पाडू कारण की या कामाची या ठिकाणी गरज नाही आहे शासनाचा पैसा अत्यंत योग्य ठिकाणी वापरण्यात यावा ही दि मागणी एक कसुन्हा ग्रामस्थांच्या वतीने व माजी ग्रामपंचायत सदस्य या वतीने मी शासनाकडे करत आहे हे काम जर योग्य स्थितीत न झाल्यास हे काम आम्ही बंद पाडू या याच्याद्वारे सूचना देत आहोत माझे नाव भटू मोतीलाल तेली राणा कुसुंबा व्यवसाय शेती एन एक्स सिक्स रोडाचे काम जे कुसुंब्या गावात चालू आहे त्याचा काही एक काही उपयोग नाही आहे तरी तिथं तो, तो शासनाचा पैशाचा दुरुपयोग होतो आहे आणि जे काम करायला पाहिजे एन सिक्सचा जो बीज आहे तो आज कमीत कमी, कमी आठ ते दहा महिन्यापासून हा खड्डा पडलेला आहे याचं जा काम झालेलं नाही आहे या याविषयी मी शेतकरी म्हणून सुद्धा मी बोललो होतो संग्रामबाबांनी निवेदन त्यांना वरती देऊनही त्यांनी हे काम केलेलं नाही आहे तरी शासनाला कुठंही आपण लुटमार करायचं काम करू नका आणि शेतकऱ्यांना जो रस्ता जाण्याचा आहे तो पहिले करावा याच्या अगोदरही आठ दिवसापूर्वीची गोष्ट आहे लोन केडीचा जो शेतकरी होता त्याचा अपघाती मृत्यू इथं झालेला आहे त्याच्या अगोदर चार अपघात झाले तरीही कोणी इथं लक्ष द्यायला तयार होत नाही तर आम्ही मायबाप जनतेने कोणाकडे पाहावे जिथं गरज नाही तिथं हा पैसा टाकला जातो आहे वापरला जातो आहे आणि जिथं गरज आहे तिथं आम्हाला काट्यांवरती पाय ठेवून जावं लागतं आहे तर आमच्या मायबाप जनतेला एकच विनंती आहे सरकारला तर पहिले हे काम करावे पण नंतर ते काम करावे आणि तसेच माजी कृषी जिल्हा परिषद सद सभापती यांना हा जोडून विनंती त्यांनी परत त्यांना निवेदन द्यावे नाही तर उपोषणाला बसावे एवढी आमची शेतकऱ्यांकडून कडकडवीची विनंती